नमस्कार, मी साक्षी कीर. आपण पाहतात Bharat 24 Taas. आगामी येणाऱ्या गोकुळाष्टमी सणाच्या पार्श्वभूमीवर मुंबईसह महाराष्ट्रात ठिकठिकाणी सराव शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. अंधेरी पश्चिम परिसरात देखील भव्य दिव्य अशा दहीहंडी सराव शिबिराचे आयोजन करण्यात आले. एकदंत ढोलताशा पथकातर्फे आयोजित दहीहंडी सराव शिबिर उत्सवात मुंबईतील वेगवेगळ्या परिसरातून 30 पेक्षा अधिक पथकाने आपला सहभाग नोंदवला. एकदंत ढोलताशा पथकाचे अध्यक्ष तसेच कार्यक्रमाचे आयोजक स्वप्नील राणे यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन केले. दरम्यान या कार्यक्रमात Bharat 24 तासचे संपादक संदीप कसालकर यांची प्रमुख उपस्थिती पाहायला मिळाली. यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष संजय देसाई, महिला विभाग अध्यक्षा ज्योती सावंत, महाराष्ट्र टायगर ग्रुपचे संजय खंडागळे यांच्यासह इतर मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते. हे आमचे तिसरे पर्व असून अशा सराव शिबिरांमुळे बाळगोपाळांचा आत्मविश्वास बळकट होण्यास मदत होते आणि यापुढेही आम्ही अशा प्रकारची शिबिरं अविरतपणे सुरू ठेवू, असे स्वप्नील राणे यांनी म्हटले आहे.